मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील 21 एप्रिलचे दुपारनंतरचे तूर बाजारभाव. दुपारनंतर महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, लातूर असेल, अमरावती असेल, कारंजा असेल, हिंगोली असेल, नागपूर असेल, या सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये काय बदल झालेला आहे, बाजारभाव कुठपर्यंत गेलेला आहे याची सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. बघा, किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून आपण तूर बाजाराविषयी लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज टाकत असतो. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती तूर बाजारभाव तसेच हरभरा, सोयाबीन, मका यांचे लेटेस्ट ट्रेंड बघण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, महाराष्ट्रात सध्या जर विचार केला तर 7,000 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल तुरीला बाजारभाव आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये तुरीचे बाजारभाव वाढणार आहे. जळगाव, जालना, नागपूर, परभणी, अकोला, अमरावती, वर्धा या सर्व ठिकाणचे आजचे प्रमुख बाजारभाव बघूया. सुरुवात करूया प्रथम मार्केट. या ठिकाणी आज एकूण आवक जर बघितली तर लातूर 2489 क्विंटल आवक आली आहे. 6,900 ते 7,400 रुपये सर्वाधिक दर महाराष्ट्रातील लातूर शहरामध्ये आज लाल तुरीला मिळाला आहे. त्यानंतर सोलापूर 50 क्विंटल आवक आली आहे. 6,595 ते 6,810 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर सोलापूर या ठिकाणी 6,700 रुपये सरासरी दर आहे. त्यानंतर पुढील मार्केट देवणी 18 क्विंटल आवक आले, 6,900 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देवणी या शहरामध्ये आहे. सरासरी दर देवणीमध्ये 69 ते 70 रुपये आहे. त्यानंतर रिसोड 810 क्विंटल आवक आले, 6,700 ते 6,800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव रिसोड शहरामध्ये सरासरी दर 67 ते 70 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा एक 1450 क्विंटल आवक आले, 6,700 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या मार्केटमध्ये आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठेमधले बाजार. महाराष्ट्रातील महत्त्वाचे तूर मार्केट जिंतूर 6,800, मूर्तिजापूर 7,100, दिग्रस 7,100, सावने 6,900, मेहकर 6,900, गंगाखेड 7,200, वरोरा शेगाव 6,500, निलंगा 7,100, औरत शहाजानी 7,000, तसेच पारशिवनी 7,200, सिंधी 7,000, दुधनी 7,200, अहमदपूर 7,000, काटोल 6,900, दर्यापूर 7,200, जालना 7,100, जामखेड 6,800, शेगाव 6,850, तसेच दर्यापूर 7,200, जालना 700, शेगाव 6,850, करमाळा 7,100, अंबड 6,900, देऊळगाव राजा 6,700, गंगापूर 6,600, औरत शहाजानी 7,100. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला सर्वोत्तम बाजारभाव किती मिळाला आहे, आपल्या आसपास किती बाजारभाव मिळत आहे याच्याविषयीचे कमेंट करून नक्की कळवा. महाराष्ट्रात तूर बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळणार आहे. याविषयी आपल्याला मत काय वाटतं कमेंट करून कळवा. आणि किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून आपण हरभरा, तूर, सोयाबीन, मका, कापूस, गहू यांचे लेटेस्ट रेट टाकत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज येत असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.